ahilyanagar जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. मुसळधार पावसामुळे दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे, तर राहता तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आल्यानं दुग्ध व्यवसायावर परिणाम झाला. या शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांनी.
ग्रामीण भागाची जी सकाळ उगते ती दूध घालण्यापासून, मात्र गेल्या काल रात्रीपासून जो मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस को- कोसळत आहे त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांची जी आहे ती मोठी अडचण झालेली आहे. आता आपण राहता तालुक्यात आहोत. राहता तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी जे आहे ते सकाळी दूध घालण्यात जातात. मात्र आता बघू शकतो हे सगळे शेतकरी जे आहे ते या ठिकाणी अ, थांबलेले आहे. त्याचं कारण असं आहे की समोर नाल्याला जे आहे ते पाणी आलेलं आहे आणि पाणी आलेला रा- नाल्याला त्यामुळे यांना दूध घालण्यासाठी अडचण येत आहे. शेतकरी आपल्या बरोबर आहेत. अ, काय सांगाल भाऊ, काय अडचण आहे आज तुम्हाला दूध घालायला कशी कशी अडचण आहे?
काय झालं, रात- काल सहा वाजेपासून जे पाऊस चालू झाला तो आतापर्यंत चालूच. पूर्ण ओढी नाली सारे रस्ते बंद झालेले आहेत. एक परत गावात जाण्यासाठी लोकांनी, कारण ही तळीची सांड तरी सरपंच ग्रामपंचायत मार्फत सुजय दादा मार्फत दोन फूट खाली घेतली, नाही तर अक्षरशः बऱ्याचशा वस्त्या काही पिकं पाण्यामध्ये असतात.
आपण आज तुम्ही दूध घालायला गेले होते,
दूध घालायला फार त्रास झालेला आहे, कारण अजून सुद्धा आमची जागेवरच कोणत्याही वस्त्या वाड्यावरती रस्त्यावर बाहेर निघता येत नाही.
जवळजवळ नाही का ऐंशी टक्के चाऱ्याची आज नुकसान झालेली आहे. म्हणजे गायांचा चारा, गिन्नी गवत असन, घास असन, ऊस असन, सगळं नाश झालेलं आहे.
आज भाऊ काय सांगाल, आज दूध किती शिल्लक राहू शकतं, दूध किती आज संकलन?
पन्नास टक्के दूध भेटवू शकतो.
पन्नास टक्के निघूच शकत नाही.
काय का आता काय कशी अडचण, आर्थिक अडचण काय होईल, बाकीची अडचण काय होते?
अडचण काय, आता पावसामुळे निघूच शकत नाही. सगळ्यांच्या आता वाढ येऊन आले, सगळे एकत्र झाले, काय करणार?
प्रशांत शर्मा, pudhari news, राहता, ahilyanagar.